तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अमरसिंह राठौड़ यांचा इतिहास. तर अमरसिंह राठौड़ यांचा इतिहास बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. तर अमरसिंह राठौड़ यांचा जन्म मारवाड रियासतीचे महाराजा गजसिंग प्रथम यांच्या घरी विक्रम इसवी सन सोळाशे सत्तर म्हणजेच बारा डिसेंबर सोळाशे सव्वीस रोजी झाला. ते गजसिंह यांचे थोरले पुत्र होते. त्यांच्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळातच अमरसिंग थोडे उधळट व चंचल स्वभावाचे होते. अशा वागणुकीमुळे त्यांचे त्यांच्या वडिलांशी फारसे पटायचे नाही. अमरसिंह राठौड़ यांना आपल्या कार्यामध्ये दुसऱ्याचा हस्तक्षेप अजिबात आवडत नसे. त्यांच्या या स्वभावामुळे जोधपूरच्या महाराजांनी आपल्या धाकट्या पुत्र जयवंतसिंग यांना आपला उत्तराधिकारी घोषित केले. अमरसिंह राठौड़ यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञा पाळून जोधपूर सोडले आणि लाहोरला निघून गेले. तेथे त्यांनी मुघल बादशाह यांच्या दरबारात हजेरी लावली. बादशाला अमरसिंग यांच्या शौर्याची व रणकौशल्याची अगोदरच माहिती होती. म्हणून कूटनीतीच्या अंतर्गत बादशाने त्यांना नागोरचा सुभेदार नेमले आणि पंधराशे सवारांचा मनसब व पाच परगण्याची जहागिरी दिली. इतिहासात नागोरच्या या पराक्रमी योद्ध्याला अपार इच्छाशक्ती आणि दृढनिश्चय व स्वातंत्र्यप्रेमी म्हणून ओळखले जाते. अमरसिंह राठौड़ आयुष्यभर आपल्या इच्छेनुसार काम करत राहिले. त्यांना कधीही लालच किंवा भीती त्यांचा निर्धार डळमळीत करू शकला नाही. सोळाशे चाळीस ते सोळाशे एक्केचाळीस मधील त्यांनी त्यांना पंजाबमधील उठाव दडपण्याचे काम सोपवले. त्यांना आपल्या पराक्रमाने संपूर्ण भारतात स्वतःची कीर्ती निर्माण केली. त्यांनी शेजारील बिकानेर राज्यावर देखील विजय मिळवला. या यशामुळे बादशहाच्या दरबारात त्यांचा मान व कद खूप वाढला. मात्र अशामुळे अनेक दरबारी त्यांच्यावर जळू लागले. बादशहाचे कान भरू लागले. मुघल काळात सर्व रियासतींना हत्ती चराई या नावाचा कर भरावा लागत असे. नागोरच्या हत्तीच्या चराईवर कर लावला गेला तेव्हा अमरसिंह राठौड़ यांनी तो कर देण्यास नकार दिला. यामुळे बादशाह थोडा नाराज झाला. पण तो अमरसिंह राठौड़ यांच्याशी थेट शत्रुत्व करू शकत नव्हता. काही दिवसांनी बादशाहने दरबारात केसरसिंग जोधा यांना अटक करण्याचा आदेश दिला. मात्र केसरसिंग यांनी आपला आदेश पाळण्यास नकार दिला. यामुळे बादशाहने त्यांना मनसब काढून घेतला व जेव्हा अमरसिंह राठौड़ यांना ही गोष्ट समजली तेव्हा बादशाहच्या नाराजीची चिंता न करता त्यांनी केसरसिंग जोधांना तीस हजारचे पट्टे व नागोर परगण्याची सुरक्षा सोपवली.
नागौरच्या या शूर योद्ध्याला माहीत होते की दरबारात त्यांच्या विरोधात कट रचले जात आहे. त्यामुळे बादशाची नाराजी दूर करण्यासाठी ते दरबारात हजर झाले. यावेळी बादशाचा बादशाचा मेव्हणा सलावत खां यांनी अमरसिंग यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. सलावत खानने अमरसिंग यांना अपमानित करण्यासाठी कठोर शब्द वापरले. हिंदुत्व व धर्माचा विषय आल्यावर अमरसिंह राठौड यांचे शत्र रक्त सळसळले. शेवट ते एक क्षत्रिय होते. त्यांनी आपल्या तलवारीने सलावत यांचे खानचे शिर एका वारात धडावेगळे केले. या घटनेमुळे मुघल दरबारात गोंधळ व हाहाकार माजला. बादशाह स्वतः दरबार सोडून पळाला. त्यानंतर अमरसिंह राठौड यांनी मुघलावर व त्यांच्या सैन्यावर हल्ला चढवला. त्यांनी शेकडो सैनिकांचा संहार केला. मात्र युद्धात ते जखमी झाल्याने त्यांना वीरगती प्राप्त झाली. तर अमरसिंह राठौड हे जोधपूर रियासतीचे महाराजा गजसिंग यांचे थोरले पुत्र आणि अतिशय विक्रमी होते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगावे व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नये.